हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 11% वाढ, एवढी होणार पगारात वाढ. सॅलरी इन्क्रीज होईल 11%. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 11% वाढ. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 5 August 2024. Salary increases होईल 11%. नरेंद्र मोदी सरकारच्या नव्या कार्यकाळात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी भेट देण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय पेन्शन प्रणाली NPS अंतर्गत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन का फायद्यात लक्षणीय वाढ करण्याचा सरकारचा विचार आहे. या नवीन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% मासिक पेन्शन म्हणून मिळण्याची हमी दिली जाणार आहे. ही बातमी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठे अपडेट ठरू शकते. नवीन पेन्शन योजनेची पार्श्वभूमी. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात मार्च 2023मध्ये वित्त सचिव TV Somanathan यांच्या अध्यक्षतेखाली एक पॅनेल तयार करण्यात आले होते. ह्या पॅनलचा मुख्य उद्देश जुन्या पेन्शन प्रणाली OPSवर न परतता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी NPS अंतर्गत पेन्शन लाभ वाढवण्याचे मार्ग सुचवणे हा होता. अनेक राज्ये NPS सोडून OPSमध्ये परत येऊ लागल्यावर हा निर्णय घेण्यात आला होता. समितीचा अहवाल आणि आंध्र प्रदेश मॉडेल. फायनान्शियल एक्सप्रेसच्या अहवालानुसार समितीने मे महिन्यात आपला अहवाल सरकारला सादर केला. या अहवालात Andhra Pradesh guaranteed pension system APGPS कायदा 2023चा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. हे मॉडेल जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेचे एक मिश्र स्वरूप म्हणून ओळखले जाते. आंध्र प्रदेश मॉडेलच्या वैशिष्ट्ये. सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या 50% मासिक पेन्शन दिली जाते. या पेन्शनमध्ये महागाई रिलीफ DR देखील समाविष्ट आहे. मृत कर्मचाऱ्यांच्या पत्नीला हमी रकमेच्या 60% मासिक पेन्शनची हमी दिली जाते. नवीन NPS प्रस्तावाचे विश्लेषण. प्रस्तावित नवीन योजनेनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% मासिक पेन्शन म्हणून मिळण्याची हमी दिली जाईल. ही हमी दिलेली पेन्शन रक्कम पूर्ण करण्यासाठी आवश्यक असलेल्या पेन्शन फंडातील कोणतीही कमतरता केंद्र सरकारच्या बजेटमधून भरून काढली जाईल. याचा फायदा सुमारे 8.7 दशलक्ष केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना होऊ शकतो, जे 2004 पासून NPSमध्ये नोंदणीकृत आहेत. आर्थिक सुरक्षा. NPS अंतर्गत पेन्शनमध्ये वाढ केल्याने कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा वाढेल. भविष्यातील स्थिरता. कर्मचाऱ्यांना भविष्यात अधिक आर्थिक स्थिरता मिळेल.
जीवनमान सुधारणा. ही योजना कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करेल. कुटुंबाचे आर्थिक स्थैर्य. कर्मचाऱ्यांचे कुटुंबाचे आर्थिक स्थैर्य सुनिश्चित होईल. नवीन योजनेचे महत्त्व. मोदी सरकारचे हे पाऊल केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारे ठरू शकते. आंध्र प्रदेश मॉडेलच्या आधारे विकसित करण्यात आलेल्या या नव्या पेन्शन योजनेमुळे कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन पद्धतीचा लाभ मिळणार आहे. ही योजना केवळ कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करणार नाही, तर त्यांच्या कुटुंबाचे आर्थिक स्थैर्यही सुनिश्चित करेल. कर्मचारी समाधान. नवीन योजनेमुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण होईल. कार्यक्षमता वाढ. आर्थिक सुरक्षितता मिळाल्याने कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढण्याची शक्यता आहे. आकर्षक नोकरी. भविष्यात सरकारी नोकऱ्या अधिक आकर्षक होतील. सामाजिक सुरक्षा. ही योजना सामाजिक सुरक्षा प्रणालीला बळकटी देईल. आव्हाने आणि चिंता. आर्थिक भार. नवीन योजनेमुळे सरकारवर अतिरिक्त आर्थिक भार पडू शकतो. दीर्घकालीन टिकाऊपणा. योजनेच्या दीर्घकालीन टिकाऊपणाबद्दल काही अर्थतज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. निधीच्या उपलब्धता. भविष्यात पुरेसा निधी उपलब्ध करून का याबद्दल प्रश्न उपस्थित केले जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी प्रस्तावित नवीन पेन्शन योजना ही मोदी सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेला बळकटी देण्यासोबतच त्यांच्या जीवनमान सुधारणा आणण्यास मदत करेल. मात्र योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी अनेक आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. सरकारने या योजनेची अंमलबजावणी करताना आर्थिक स्थिरता आणि दीर्घकालीन टिकाऊपणा यांचा योग्य समतोल साधणे आवश्यक आहे.